नवरात्र आता अखेरच्या टप्प्यात असून विजयादशमीनंतर नवरात्रोत्सवाची सांगता होईल. यावर्षी घरोघरी नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नवरात्रात ललिता पंचमीनंतर सर्वाधिक महत्त्वाची तिथी म्हणजे महाअष्टमी. आज नवरात्रातील आठवी माळ असून दुर्गा देवीच्या महागौरी या स्वरूपाला समर्पित आहे. महागौरीला आदिशक्तीचेच एक रूप मानले जाते. पुराणातील काही उल्लेखानुसार, आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारी महागौरी देवी आहे. देवीच्या या स्वरूपाला अन्नपूर्णा, ऐश्वर्य प्रदायिनी, चैतन्यमयी असेही संबोधले जाते. चतुर्भुज महागौरीच्या एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात डमरू आहे. देवीचा तिसरा हात अभय मुद्रा तर चौथा हात वरदान मुद्रेत आहे. पुराणातील एका कथेनुसार, वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते. एखाद्या महिलेने देवीचे भक्तिभावाने पूजन केल्यास देवी नेहमी सौभाग्याचे रक्षण करते. विवाह जुळण्यात अडचणी, समस्या येत असतील तर त्या दूर होतात. जीवन सुखमय होते. महाअष्टमीला महागौरी देवीचे पूजन केल्यानंतर कुमारिका पूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच नवरात्रात अष्टमी पूजा करताना होम हवन करण्याचीही प्रथा आहे. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी होम हवन केले जाते.
श्वेते वृश्वे समारूढा श्वेताम्बरधरा शुचे महागौरी शुभं दाद्या महादेवा प्रमोददा. ॐ देवी महागौर्यै नमः. ॐ देवी महागौर्यै नमः. ॐ देवी महागौर्यै नमः.